नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार आता Ladka Shetkari Yojana राबवणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladka Shetkari Yojana लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार आता Ladka Shetkari Yojana राबवणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. बघा, Ladka Shetkari Yojana काय आहे. विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे सर्वच राजकीय पक्ष हे जोरदार कामाला लागले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात नेत्यांचे दौरे वाढले आहेत. या दौऱ्याच्या माध्यमातून या दौऱ्यांच्या माध्यमातून आगामी निवडणुकीची रणनीती आखली जात आहे आणि यातच यातच काही दिवसांपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. राज्यात या योजनेची मोठी चर्चा सुरू आहे. या लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपही सुरू आहेत. अशातच अशातच आज बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी महोत्सवात मुख्यमंत्री माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर लाडकी बहीण योजनेनंतर आता Ladka Shetkari Yojana राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी महोत्सवात केली आहे. बघा, एकूणच ही लाडकी जी बहीण योजना सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर चालू असताना दुसरीकडे दुसरीकडे कृषी महोत्सवात आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या लाडकी बहीण योजनेनंतर Ladka Shetkari Yojana राबवणार अशी घोषणा या कृषी महोत्सवामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येतो आहे. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, Ladka Shetkari Yojana महायुती सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट उपलब्ध करून देणं होय. आमच्याकडे पॅकेट नाही आमच्याकडे पॅकेट नाही तर शेतकऱ्यांना थेट मार्केट देण्याचं काम आहे. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी. बघा, कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच आमच्या सरकारचं धोरण आहे. बघा, त्यांच्या सरकारचं धोरण काय आहे? कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच आमच्या सरकारचं धोरण आहे. मी आज एवढंच सांगतो. बघा काय म्हणलेले आहेत एकनाथ शिंदे साहेब, मी आज एवढंच सांगतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर अन्नपूर्णा योजना आणली, त्यानंतर लाडका भाऊ योजना आणली, आता आम्ही Ladka Shetkari Yojana राबवणार आहोत. सर्व भाऊ लाडके झाले, सर्व बहिणी लाडक्या झाल्या, आता शेतकरीही आता शेतकरीही लाडका होणार असं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हणालेले आहेत व एकूणच Ladka Shetkari Yojana या लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार आता Ladka Shetkari Yojana कशा पद्धतीने राबवणार आहे व मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा काय होती याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.